नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती लोणार रावखाली दोनशे सात क्विंटल किमान दर दहा हजार चारशे रुपये कमाल दर अकरा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये दर दहा हजार नऊशे सदोतीस रुपये जात आहे लोकल हळद पुढील बाजार समिती हिंगोली अवाखाली एक हजार सातशे क्विंटल किमान दर दहा हजार रुपये कमाल दर अकरा हजार नऊशे रुपये सर्वसाधारण दर दहा हजार नऊशे पन्नास रुपये पुढील बाजार समिती नांदेड आवकाली नऊशे एकोणऐंशी क्विंटल किमान दर दहा हजार चारशे पंच्याण्णव रुपये कमाल दर बारा हजार सहाशे रुपये सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे रुपये पुढील बाजार समिती वाशिम आवकाली तीन हजार क्विंटल किमान दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये कमाल दर अकरा हजार सातशे एकावन्न रुपये सर दर दहा हजार एकशे साठ रुपये जात आहे लोकल हळद सिंतूर जिल्हा परभणी आवकाली पंचवीस क्विंटल किमान दर दहा हजार रुपये कमाल दर अकरा हजार पाचशे रुपये दर अकरा हजार दोनशे रुपये जात आहे नंबर एक हळद